शापित वाडा. सिद्धार्थ हा पुण्यातील एक तरुण पत्रकार. तो अन्वेषण या मासिकासाठी काम करत होता. विशेषतः असामान्य, गूढ, अंधश्रद्धा आणि भयकथांच्या मागे असलेल्या सत्याचा शोध घेणे हे त्याचं काम. एक दिवस त्याच्या मेलवर एक विचित्र निमंत्रण आलं, धनगरवाडी वाड्यावर या. सत्य समजून घ्या. आता वेळ आली आहे. मेलवर ना पाठवणाऱ्याचं नाव, ना नंबर. पण मजकुरात वाड्याचा पत्ता होता, धनगरवाडी, साताऱ्याच्या डोंगराळ भागात एक छोटंसं गाव. त्याच्या संपादकांनीही त्याला जावं म्हणून परवानगी दिली. काहीतरी भन्नाट मिळेल असं त्यांना वाटत होतं. धनगरवाडीला पोहोचल्यावर गावातल्याच एका म्हाताऱ्या व्यक्तीने त्याला सांगितलं, बाळा, तिकडे जाऊ नकोस. वाडा शापित आहे. रात्री तिथं जाणाऱ्यांची परत येण्याची शक्यता फारच कमी असते. सिद्धार्थने हसतच म्हटलं, आजवर मी इतक्या भयकथा शोधल्या, एकही भूत दिसलं नाही अजून. कदाचित हे पहिलं ठरेल. वाडा डोंगराच्या कड्यावर होता. 1900च्या सुमारास बांधलेला, दगडी, दोन मजली. बाजूला वेलींचं जंगल, एक ओसाड अंगण आणि वाड्याच्या शेजारी एक कोसळलेलं झोपडं. सिद्धार्थने त्याची कॅमेरा, व्हॉइस रेकॉर्डर आणि नोट्सची वही बाहेर काढली आणि आत प्रवेश केला. वाड्यात प्रवेश करताच एक गारठा जाणवला. वाऱ्याचा आवाज, कपाटांची चरचर आणि पायऱ्यांवर कुठलीतरी हलकीशी चुळबुळ, हे सगळं त्याच्या कानांवर आलं. त्याने कॅमेरा चालू केला. प्रत्येक खोलीत जात होता. एक खोलीत एक जुना झुला होता, हळूच हालत होता. त्याने विचार केला की वाऱ्यामुळे असेल. पण झुल्याच्या मागे कोणीतरी सावलीसारखं उभं होतं. त्याने कॅमेरा झटकन तिकडे फिरवला. काहीच नव्हतं. रात्री 12च्या सुमारास त्याने वरच्या मजल्यावर जायचा निर्णय घेतला. तेथे एक बंद दार होतं, पण आतून कुणीतरी हळूच टकटक केलं. दार उघडलं. खोलीत एक जुना आरसा होता, त्यावर चिरकुटलेली अक्षरं, माझं रक्त अजून वाड्यात आहे. अचानक मागून एका बाईचा कातर आक्रोश ऐकू आला, जणू कोणी छळ करत होतं, मदतीची हाक होती. सिद्धार्थने मागे वळून पाहिलं, पांढऱ्या साडीतील एक स्त्री, केस विस्कटलेले, चेहऱ्यावर प्रचंड वेदना. का आलोस? का पुन्हा जागा केलीस मला? ती ओरडत होती. तो बधिर झाला. तो ओरडू लागला, कोण आहेस तू? काय झालं होतं इथे? ती बाई एका क्षणात जवळ आली. तिच्या डोळ्यांत फक्त काळोख होता. सकाळी गावात एक गडबड उडाली. एक वनकर्मचारी त्या वाड्याजवळ गेला असता त्याला सिद्धार्थ बेशुद्ध अवस्थेत सापडला. पोलिसांना बोलावलं गेलं. वाडा तपासला गेला. त्या वाड्याचा इतिहास उघड झाला. 1925 मध्ये त्या वाड्याच्या मालकाने, सावकार बबनराव पाटलाने, त्याच्यावर प्रेम करणाऱ्या एका गरीब विधवेचं शोषण केलं होतं. जेव्हा तिने लग्नासाठी आग्रह केला, तेव्हा तिला मारून एका खोलीत गाडून टाकलं. त्यानंतर त्या वाड्यात विचित्र प्रकार होऊ लागले. बबनरावने आत्महत्या केली आणि वाडा बंद करण्यात आला. सिद्धार्थ वाड्यातून शुद्धीवर आला, पण त्याच्या डोळ्यांत सतत ती बाई दिसत होती. त्याने ती गोष्ट लिहून प्रसिद्ध केली. पण त्याचं वागणं बदललं होतं. तो शांत झाला, खूप गंभीर झाला.
काही दिवसांनी त्याच्या रूममध्ये एका कागदावर ही ओळ लिहिलेली आढळली. तिचं रक्त अजून वाड्यात आहे. पण आता माझंही आहे. तो गायब झाला. आजही धनगरवाडीच्या त्या वाड्यात रात्री पांढऱ्या साडीतील ती स्त्री दिसते आणि आता तिच्यासोबत एक तरुणही. ज्याच्या हातात कॅमेरा असतो आणि चेहऱ्यावर एक अशांत शांतता. सिद्धार्थच्या गायब होण्याच्या बातमीनं संपूर्ण पत्रकार मंडळ हादरून गेलं. त्याच्या मासिकातील एक नवीन पत्रकार, मायरा देशमुख, तिचा पहिलाच फील्ड असाइनमेंट म्हणून या प्रकरणाचा तपास घेण्यास निघाली. ती सिद्धार्थच्या शेवटच्या क्लिप्स, नोट्स आणि मेल स्कॅन करत होती. एक दिवस तिला एका व्हॉइस रेकॉर्डिंगमध्ये सिद्धार्थचा शेवटचा संवाद सापडला, ती इथेच आहे. मला सोडत नाही. पण मला तिची गोष्ट पूर्ण करायची आहे. आणि नंतर एक विचित्र गुरगुराट आणि शांतता. मायरा गावात पोहोचली. गावकरी अजूनही घाबरत होते. त्यांनी तिला थांबवायचा प्रयत्न केला, पण तिने स्पष्ट सांगितलं, सत्य समोर यायलाच पाहिजे. मी त्याच्यासाठी इथे आहे. ती वाड्यात पोहोचली. आत शिरताच जुने आवाज परत ऐकू यायला लागले, पायऱ्यांवर चालतानाचा आवाज, खिडक्यांची चरचर आणि एक काळजीवाहू श्वास घेणं. तिने तिचा फोन आणि रेकॉर्डर चालू केला. एक खोलीत तिला एक जुनी वही सापडली, ती सिद्धार्थने लिहिलेली होती. वहीत लिहिलं होतं, ती, रमा, ही एक तरुण विधवा होती. सावकार बबनरावने तिला लग्नाचा आमिष देऊन अनेक वेळा छळलं. शेवटी जेव्हा तिने विरोध केला, तेव्हा तिला एका गुप्त खोलीत बंद करून तिचा गळा दाबून मारलं. आणि तिचं रक्त जमिनीखाली लपवून टाकलं. तिथंच एक वाक्य जरा अस्पष्ट होतं, ती अजून मुक्त नाही. तिच्या सुटकेसाठी कोणीतरी. त्या क्षणी अचानक खोलीचं दार आपोआप बंद झालं. आणि अंधार. अंधारात मायराच्या हातातल्या मोबाईलचा फ्लॅश चालू होता. ती एका भिंतीवर आरशाजवळ गेली. आरशात तिला स्वतःऐवजी एक वेगळंच चेहरा दिसलं, रमा. रमा हळू आवाजात बोलत होती. माझा खून झाकण्यात आला, पण माझं रक्त इथेच आहे. त्याने मला गाडलं, पण आता मी उठले. तूच आहेस जी मला मुक्त करू शकतेस. पण किंमत मोजावी लागेल. मायरा घाबरली, पण तिने शांतपणे विचारलं, काय करावं लागेल? रमा म्हणाली, जो माझा मृत्यू झाकण्यात मदत करेल, त्यालाच माझं सत्य उघड करावं लागेल. पण त्यासाठी त्याला एक दिवस इथे राहावं लागेल. या वाड्यात, पूर्ण रात्र. मायरानं स्वीकारलं. सिद्धार्थसाठी आणि तुझ्या न्यायासाठी मी राहते. त्या रात्री ती खोलीत बंद झाली. दर तासागणिक तिला वेगवेगळ्या भयंकर घटनांचा सामना करावा लागला, दरवाजे आपोआप उघडणे, बंद होणे, छातीत घुसणारा थंडीचा झोंब आणि आवाज, सत्य. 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 पण ती तग धरून राहिली. सकाळ झाली. सूर्य उगवला. वाड्यातली हवा बदलली होती. मोकळी, शांत आणि पवित्र. तिच्या समोर रमा उभी होती, शांत चेहरा, डोळ्यांत अश्रू. धन्यवाद. तूच ती निवडलेली होतीस. आता मी मोकळी आहे. सिद्धार्थही. त्या क्षणी वाड्याच्या दरवाज्यातून सिद्धार्थ बाहेर पडला, पण त्याचा चेहरा थकलेला होता. तो काही बोलू शकत नव्हता. पण त्याने मायराला पाहून डोळ्यांतून पाणी काढलं. मायरा आणि सिद्धार्थ दोघं गाव सोडून आले. त्यांनी रमा आणि त्या वाड्याविषयीची संपूर्ण सत्यकथा प्रसिद्ध केली. वाडा आता शासनाने जप्त केला आणि त्या ठिकाणी एक स्मारक उभं राहिलं, रामाची शांती.
पण एक शेवटचा रेकॉर्डिंग मायराच्या फोनवर आपोआप सुरू झालं. सत्याने मुक्त केलं, पण वाड्याचं अंधार अजून संपलेलं नाही. सिद्धार्थ परतला, पण पुण्यात मायराने सिद्धार्थसोबत अन्वेषण मासिकासाठी एक मोठा विशेषांक तयार केला, शापित वाड्याचं सत्य. सिद्धार्थचं शरीर तिथं आलं होतं, पण आत्मा, त्याचं वागणं बदललं होतं. पूर्वी शांत, समजूतदार असलेला सिद्धार्थ आता एकटे राहायचा, आरशांपासून दूर राहायचा आणि रात्री ओरडायचा, ती अजून इथेच आहे. ती मुक्त नाही. मी फसवलो गेलो. मायरा गोंधळली. तिने ठरवलं, अजून एकदा त्या वाड्यावर जाण्याशिवाय पर्याय नाही. ती परत वाड्यात गेली. यावेळी गावकऱ्यांनी तिला थांबवलं नाही. कारण त्यांच्या घरातही काही विचित्र घटना घडू लागल्या होत्या. उंबरठ्यांवर रक्ताचे थेंब, आरशांत वेगळे प्रतिबिंब आणि रात्री कोणीतरी उभं असल्याचा भास. वाड्यात शिरताच तिला पुन्हा तो गारठा जाणवला. पण यावेळी तिला एक नवीन आवाज ऐकू आला, मी रमा नाही. मी तिच्या आडची दुसरी, जिच्या शापावर वाडा उभा आहे. तिचं नाव जित्या, बबनरावच्या काळातली एक नौकरबाई, जिला दोषी ठरवून जिवंत जाळण्यात आलं होतं. ती रमा नाही, पण रमा जिच्या अंगात उतरून न्याय मागत होती. रमा मुक्त झाली, पण मी नाही. आणि सिद्धार्थ, तो माझ्या अधीन झाला. त्याला मुक्त करायचं असेल तर तुझी किंमत लागेल. पण हे शेवटचं असणार. मायरा थरथरली, पण तिने विचारलं, काय करावं लागेल? जित्याचं उत्तर थंड होतं, माझ्या मृत्यूच्या रात्रीचा प्रसंग तसाच पुन्हा अनुभवावा लागेल. आणि यावेळी कुणीतरी खरंच जळणार. रात्री वाड्यात एक विचित्र आग लागली. गावकऱ्यांनी पाहिलं, वाड्याच्या कड्यावर एक स्त्री ओरडत उभी होती, तिच्या अवतीभवती आगीचे झोत आणि तिच्या समोर सिद्धार्थ आणि मायरा. सिद्धार्थने मायराकडे पाहिलं, मी नाही वाचणार, पण तू तरी जिवंत राहा. तो तिच्यासमोर उभा राहिला आणि आगीच्या वावटळीत त्याचं शरीर झपाटून गेलं. जित्याचा भयंकर आरोळा झाला आणि अचानक वाडा पूर्णपणे कोसळला. सकाळी गावकरी धावले. कोसळलेल्या वाड्याच्या ढिगाऱ्याखालून फक्त मायरा वाचली. ती मूर्छित अवस्थेत होती, पण तिच्या हातात एक जळालेलं पत्र होतं, सिद्धार्थनं लिहिलेलं. माझा देह संपेल, पण या वाड्याचं सत्य लोकांना सांगावं, हे तुझं काम आहे. जित्याला न्याय मिळावा, ही तिची शेवटची इच्छा आहे. आणि माझीही, सिद्धार्थ. आज वाडा नष्ट झाला आहे. तिथं काहीच उरलेलं नाही. पण गावात अजूनही काहींना रात्री एक स्त्री आगीच्या छायेत उभी असल्याचं भासतं. आणि कधी कधी एका पत्रकाराचा आवाज ऐकू येतो. सत्य नेहमी शांतता देत नाही. कधी कधी ते अजून खोल अंधार उघड करतं. समारोप. सिद्धार्थ खरंच गेला का, की त्याचा आत्मा अजूनही त्या वाड्याच्या छायेत वावरतो आहे? तुम्हाला हवं असल्यास या कथेला पुढे नेऊन भाग पाहायला आवडेल का? सिद्धार्थच्या डायरीतलं शेवटचं पान. मला कॉमेंटमध्ये सांगा. मी लवकरच पुढचा भाग आणेन.